अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला व गोसेखुर्द प्रकल्पावर लक्षवेधी. आमदार संजय मेश्राम यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून विधिमंडळात मांडले प्रश्न. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना तातडीने मोबदला देण्यात यावा, तसेच गोसेखुर्द सिंचन प्रकल्पाशी संबंधित प्रलंबित प्रश्न सोडवण्यात यावेत, या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर उमरेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय मेश्राम यांनी विधिमंडळात लक्षवेधी सूचना मांडली. या माध्यमातून त्यांनी विधिमंडळ अध्यक्षांचे लक्ष या गंभीर प्रश्नांकडे वेधण्याचा प्रयत्न केला. लक्षवेधी सूचनेदरम्यान आमदार मेश्राम यांनी सांगितले की राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र अद्याप अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा आर्थिक मोबदला मिळालेला नाही. शेतकरी आधीच आर्थिक अडचणीत असताना मोबदल्यात होणारा विलंब अन्यायकारक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यासोबतच गोसेखुर्द सिंचन प्रकल्पाचा मुद्दा उपस्थित करताना आमदार मेश्राम यांनी सांगितले की हा प्रकल्प विदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र अनेक वर्षे लोटूनही प्रकल्प पूर्णत्वास गेलेला नाही. जमीन संपादन, कालवे, पाण्याचे वितरण आणि लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पाणी मिळण्याबाबत गंभीर समस्या कायम आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे, असे त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले.
पावसानं तुम्ही सरकारपासून खुश आहात का, समाधानी आहात?
बघा, अतिवृष्टीमुळे झालेलं जे नुकसान आहे त्याची पूर्णपणे भरपाई झालेली नाही. मी त्याच्यावरती लक्षवेधी लावली होती, पण ती लागली नाही. पण आज संध्याकाळी मी आपले अध्यक्ष साहेब आहेत त्यांना ती विनंती केली की साहेब, जे लक्षवेधी नाही लागलेले आहे त्यांचा लिखित रूपी उत्तर आपल्याला देण्यात यावं. माझ्या मतदारसंघातली परिस्थिती पूर्णपणे किती लोक, किती लाभार्थी आहेत, कितींना मिळालेला आहे, किती मिळालेला आहे याचा उल्लेख मी त्या पत्रामध्ये केलेला आहे.
गोसेखुर्द प्रकल्पावर आज बैठक लागली होती, त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाला?
जी, गोसेखुर्द बद्दलची बैठक जी लागली होती ते भंडारा जिल्हाधिकाऱ्यांनी लावली होती आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघाचा फक्त एकच इश्यू होता, तो होता आपला चिचघाट, नवेगाव चिचघाट उपसा जलसिंचनची जी योजना आहे त्याच्यामध्ये राज्यपालांची मान्यता त्यांना मिळालेली आहे आणि ते मग पुढे नेऊ. एक वेगळी आगळी वेगळी बैठक आम्ही आपले जयस्वाल साहेब आहे पुनर्वसन मंत्री, त्यांना आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोनच मुख्य मागण्या आपण करतो आहे. बाकी सगळं पैशाची मागणी आपण करतच असतो, पण त्याच्यामध्ये दोनच मागण्या करतो आहे की आता आपले जे गोसीखुर्दचं जे धरण आहे त्याची उंची वाढवल्यानंतर अनेक रस्ते जे आहेत ज्याच्यावरून आज शेतकरी येणं जाणं करत होता ते सगळे जलमग्न झालेले आहेत आणि मग त्यांना पर्यायी व्यवस्था कशी करून द्यावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की थुटानबोरी या एरियामध्ये अनेक जे आपले पुनर्वसित लोक आहेत त्यांचे शेतं, त्यांना पुनर्वसन त्यांचं झालेलं आहे आपल्या सालेभट्टीला आणि त्यांचे शेतं राहिलेले आहेत. मग शेती करण्याकरता त्यांनी तिथं जावं, एक 20-30 किलोमीटरचा प्रवास आहे, तर त्यांची शेतीसुद्धा अधिग्रहण करण्यात यावी, अशा दोन मुख्य मुद्दे आपण त्यांना मांडले. चला, धन्यवाद.
आमदार मेश्राम यांनी सरकारकडे मागणी केली की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने व पारदर्शक पद्धतीने मोबदला द्यावा. तसेच गोसेखुर्द प्रकल्पासंदर्भातील सर्व अडथळे दूर करून तो लवकरात लवकर पूर्ण करावा. या प्रश्नांवर सरकारने ठोस भूमिका घ्यावी, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.